नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाचे दोन्ही व्हिडिओ एकमेकांशी निगडीत आहेत आणि त्यामुळे ते दोन्ही व्हिडिओ नीट बघा. पहिला व्हिडिओ आहे अर्थातच शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलचा. आज ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंदजी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी आले होते. अनेकांना धक्का बसला, कारण अनेकांना वाटायला लागलं होतं की मातोश्रींचं ऑलरेडी अम्मीजान झालेलं आहे आणि त्यामुळे मातोश्रीवर ते आले आणि नुसते आले नाही तर त्यांची साग्रसंगीत पाद्यपूजा करण्यात आली. ते बघून अनेकांना धक्का बसला, कारण लोकसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांचं आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही इथपासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भगव्या ध्वजाला तुमचं भगवं फडकं वगैरे इथपर्यंत बोलण्यापर्यंत मजल गेली होती. हे भगवं फडकं, हे भगवा ध्वज हा काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा झेंडा नाही आहे, हा हिंदू धर्माचा भगवा ध्वज आहे. आणि त्यामुळे अनेकांना धक्का बसला की उद्धव ठाकरेंना अचानक झालंय काय? त्यातला एक अर्थ असा असू शकतो की जे कोणी मोदींच्या विरोधात बोलतील ते सगळे आमचे. आणि या शंकराचार्यांनी वेळोवेळी, पण खास करून आत्ताच्या गेल्या काही विषयांमध्ये राहुल गांधींची बाजू घेतली होती, पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना ते आपले वाटणं स्वाभाविक आहे. हा या सगळ्या गोष्टीकडे बघण्याचा एक दृष्टिकोन होऊ शकतो. पण मग उद्धव ठाकरेंनी आत्तापर्यंत घेतलेल्या भूमिकेचं काय? अर्थात या भूमिकेला आणि शिवसेना पक्षाचं कधी काही देणं घेणं नसतं. म्हणजे उद्धव ठाकरे आपल्याला आठवत असेल वेळोवेळी म्हणतात की आमचं हिंदुत्व हे गोमूत्राचं नाही. वास्तविकतः मला आठवत नाही कधी भाजपाच्या कोणत्या नेत्यांनी कोणती जागा तिथे काँग्रेसचं कोणी आलं किंवा पाकिस्तानचं कोणी आलं म्हणून गोमूत्र शिंपडून साफ केली. हे गोमूत्र शिंपडायची पद्धत मुख्यतः शिवसैनिकांमध्ये आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून होती. आत्ताही एकनाथ शिंदेंचे नेते किंवा स्वतः एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या समाधीवर जाऊन आले की शिवसैनिक म्हणजे उबाठा सैनिक तिथे गोमूत्र शिंपडतात आणि उद्धव ठाकरे असं म्हणू शकतात की आमचं हिंदुत्व हे गोमूत्राचं नाही. मग कोणाचं हिंदुत्व गोमूत्राचं आहे? भाजपचं.
आणि त्यामुळे आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका आणि तार्किकता ह्याचा अनेकदा काहीही ताळमेळ नसतो. आज जे वाटलं ती भूमिका आणि ती त्यांच्या कार्यकर्त्यांना मान्यही असते. म्हणजे त्याच्यात काही फार कोणी शंका कुशंका काढत नाही, क्वेरी काढत नाही. मूळ मुद्दा तो नाहीये. मूळ मुद्दा हा आहे की अविमुक्तेश्वरानंदांनी बाहेर येऊन जी प्रतिक्रिया दिली की जो विश्वासघात करतो तो हिंदू असू शकत नाही, ज्याचा विश्वासघात होतो तो हिंदू, आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हिंदू आणि हिंदूंचा म्हणजे उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करणारे हिंदू असू शकत नाही. आणि विश्वासघात केला म्हणजे काय, तर बंद खोलीमध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचं वचन देण्यात आलं होतं आणि ते वचन न पाळल्यामुळे एका हिंदूचा विश्वासघात केला आणि त्यामुळे भाजपा, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी हे कोणी हिंदू असू शकत नाही, हा असा अर्थ त्याचा उद्धव ठाकरे समर्थकांनी काढला तर आश्चर्य वाटायला नको. पण मुद्दा आहे की धरून चाला, अगदी मला वाटत नाही अमित शहांनी असा काही शब्द दिला असेल, आणि शब्द दिला असता तर त्याची चर्चा नंतरच्या 2019च्या निवडणुकीच्या प्रचारात झाली असती. पण अगदी धरून चाला की शब्द दिला होता. पण तरी देखील हे जे पुढचं विधान आहे की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत हे शांत होणार नाही, म्हणजे या सगळ्यावर उपाय काय? जर उद्धव ठाकरेंचा विश्वासघात झाला असेल तर उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवणं, आणि ते कसं बसवायचं, का बसवायचं, कधी बसवायचं, हे सगळं तो तुमचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाहीये. म्हणजे उद्धव ठाकरेंचा जर विश्वासघात झाला असेल तर त्याची शिक्षा महाराष्ट्राला का? महाराष्ट्राचा जो विश्वासघात झाला त्याचं काय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बसल्यामुळे? मी असं नाही म्हणत आहे की म्हणजे महाराष्ट्रांना दुसरा कोणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे झाल्यामुळे महाराष्ट्र पेटून उठला वगैरे, असं नाहीये. पण मुख्यमंत्री हा राज्याचा सगळ्यात मोठा नेता असतो, मुख्यमंत्री हा टीमचा कॅप्टन असतो, मुख्यमंत्री स्वतः पुढे होऊन नेतृत्व करतो. आणि तीच गोष्ट पंतप्रधानांबद्दलही म्हटली जाते. एक डॉक्टर मनमोहन सिंग अपवाद होते, कारण तेव्हा 10 जनपथवरनं सरकार चालत होतं. पण उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीकडे बघितलं आणि जरी त्याची PR एजन्सीनी ब्रह्मांडातले बेस्ट CM वगैरे अशी सगळी भलामण केली असली तरी जे गृहस्थ अंबानींच्या लग्नात जेवढे वेळा गेले त्याच्यापेक्षा कमी वेळा मंत्रालयात गेले असतील, अडीच वेळा, अडीच का तीन वेळा, म्हणजे अडीच म्हणजे एकदा नुसतेच जाऊन परत आले म्हणून अडीच वेळा, कदाचित 3.5 वेळा असतील, पण अडीच वर्षात अडीच वेळा मंत्रालयात जाऊन महाराष्ट्र हाकणारे, महाराष्ट्राचा कारभार करणारे, कोकणाचा दौरा तासा दीड तासात आटोपणारे, दौराच म्हणजे जायचं बघायचं, बांधावर जायचं बघायचं, परत यायचं, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांना पाय देखील न लावणारे उद्धव ठाकरे. कारण का तर कोविड होता. सत्ता गेल्यावर, पक्ष फुटल्यावर कोविडची भीतीही दूर झाली. नंतरही कोविडची लाट आली होती म्हणा, पण तेव्हा महाराष्ट्रातले जेवढे दौरे झाले तेवढे मुख्यमंत्री असताना कधी काढले नाहीत. मुख्यमंत्रीपदी असताना असं नेमकं कोणतं काम केलं स्थगिती देण्याशिवाय की ज्याच्यामुळे मुख्यमंत्रीपदाची चर्चा व्हावी आणि अशा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान करून महाराष्ट्राचा विश्वासघात कशाला करायचा? की महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदीबद्दल कोणत्याही पक्षाचा कोणत्याही कोणी नेता असला तरी मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतात. आणि मी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना पाहिलेलं आहे, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पाहिलेलं आहे, शरद पवार मुख्यमंत्री असताना लहान होतो पण पाहिलेलं आहे. यांची मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द आणि उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द, आणि अविमुक्तेश्वरानंद म्हणतात की हा विश्वासघात जोपर्यंत दूर होत नाहीत, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होत नाहीत, तेव्हा तर लोकांना प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की नेमकं काय काय चाललंय काय, याची शिक्षा आम्ही का भोगायची, असा प्रश्न लोकांना पडल्याशिवाय मला वाटत नाही याच्यामध्ये काही फारसं तथ्य आहे. पण या सगळ्याचं प्रयोजन काय हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. आणि हे प्रयोजन काय असू शकतं, तर मला असं वाटतं याच्या मागे एक बातमी आहे आणि ही बातमी अनेक ठिकाणी प्रसिद्ध झाली होती, पण मी एक न्यूज 18 लोकमतमध्ये ही खास करून प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीवाले म्हणजे शरदचंद्र पवार गट त्यांच्याकडनं समर्थन लाभलेले शेकापचे जयंत पाटील यांना पराभव पत्करावा लागला. याचं एक प्रमुख कारण म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहेत. कारण दरवेळेला जसं ते करतात त्याप्रमाणे याही वेळेला उद्धव ठाकरेंनी हा मुद्दा स्वतःच्या प्रतिष्ठेचा बनवला. जर मिलिंद नार्वेकर निवडून आले नाही तर आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू अशा प्रकारची धमकी दिली असं बातमीत म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर काय झालं असू शकतं, म्हणून म्हटलं की हे सगळं काय चाललंय आणि हे दोन व्हिडिओ एकमेकांशी लिंक्ड आहेत. पण असं म्हटलं जातं की जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी मतांची जुळवाजुळव करणं चालू होतं की कोणत्या आमदारांनी कोणाच्या बाजूनी पहिल्या पसंतीचं मत द्यायचं, कारण ती मतांची बेरीज योग्य झाली पाहिजे, ती जास्ती मिळता कामा नयेत, कमी मिळता कामा नये. आणि त्यामुळे मतांची बेरीज करताना, जुळवणी करताना शिवसेना आणि काँग्रेस म्हणजे उबाठा सेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये एक प्रकारचं संगनमत झालं. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की काँग्रेसचे अनेक नेते म्हणजे जे खास करून राष्ट्रवादीच्या विरोधातले म्हणून ओळखले जातात, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, सतेज बंटी पाटील, नाना पटोले, नसीम खान आणि हे असे काही नेते होते जे नार्वेकरांच्या बाजूने होते, तर काही नेते बाळासाहेब थोरात वगैरे वगैरे, विजय वडेट्टीवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बाजूने होते. आणि त्यामुळे पहिले जुळवणी करताना ज्या काँग्रेसच्या, कारण काँग्रेसकडे अतिरिक्त मतं होती आणि त्यामुळे कोणत्या आमदारांनी नार्वेकरांना मतं द्यायची आणि कोणत्या आमदारांनी जयंत पाटलांना मतं द्यायची हे जेव्हा गणित जुळवायची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं. ही अशी बातमी म्हणते की जे लोक फुटू शकतात अशी भीती होती, ज्यांच्या निष्ठेबद्दल की जे भाजपासोबत जाऊ शकतील असे लोक, त्यांचं नावं उद्धव ठाकरेंच्या बाजूनी देण्यात आली होती. आणि त्याला उद्धव ठाकरेंनी विरोध केला की नाही, मला ही नाही, मला काँग्रेसचे विश्वासार्ह लोक की जे भाजपाला किंवा भाजपाच्या बाजूनी मतदान करूच शकत नाहीत असे नेते माझ्या बाजूनी असायला पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी ती नावं फिरवली. त्याच्यासाठी शरद पवारांचा फोन 2 दिवस घेतला नाही. आता हे काँग्रेसची मतं खरंच फुटली का काँग्रेसच्या काही नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जिरवायला, शरद पवारांची जिरवायला जाणीवपूर्वक ही मतं फुटून दिली किंवा या मतांची फिल्डिंग अशा प्रकारे लावली की ज्यात नार्वेकरांचा विजय व्हावा आणि पवारांचं नाव याच्यामध्ये खराब व्हावं. कारण पवार जेव्हा जयंत पाटलांना पाठिंबा देतात तेव्हा त्यांना निवडून आणायची जबाबदारी शरद पवारांची असते, पण जेव्हा ते याच्यामध्ये अयशस्वी ठरतात तेव्हा त्याचं अपश्रेयही शरद पवारांना मिळतं. आणि या अपश्रेयामागे कुठेतरी उद्धव ठाकरेंचे रुसवे फुगवे आणि दुसरीकडे काँग्रेसचं राजकारण कारणीभूत आहे का, हा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो. आणि जर हे खरं असेल, कारण म्हणून म्हटलं की हे मला काही तिकडे त्या बंद खोलीत काय झालं तेही माहिती नाही, कोणी कोणाचा विश्वासघात केला हेही माहिती नाही, अमित शहानी काय वचन दिलं हेही माहिती नाही, आणि दुसरीकडे ही मतांची जुळवणी करताना काय झालं हेही माहिती नाही. पण हे जर खरं असेल तर त्याच्यातनं उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात वितुष्ट येण्याची शक्यता प्रबळ वाटते. आणि या वितुष्ट येण्याच्या शक्यतेमुळेच पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आज घडल्या आणि त्याच्यावर मी दुसरा व्हिडिओ करणार आहे, त्या घडल्या असू शकतात. त्या नेमक्या काय ते बघायला पुढचा व्हिडिओ बघा अशी आपल्याला नम्र विनंती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा अशी आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.